राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे वतीने तहसीलदार पैठण यांना निवेदन. महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची सातबारा कोरा करून संपूर्ण कर्जमाफी करणार असल्याचं आपल्या जाहीरनाम्यात जनतेला आश्वासन दिलं होतं. परंतु सत्ता आल्यानंतर त्यांनी कर्जमाफी केली नसल्यानं सरकारनं जनतेची फसवणूक केली असून सरकारनं लवकरात लवकर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी. लाडक्या बहिणीचे जाहीरनाम्यात आश्वासन दिल्याप्रमाणे एकवीसशे रुपये तात्काळ बहिणींच्या खात्यावर जमा करावी. अल्पसंख्याक समाजावर अन्यायकारक असणारा वक्फ बोर्ड संशोधन बिल रद्द करावा. विद्युत मंडळतर्फे नवगाव परिसरात लाईटची रोज होणारे भारनियमन रद्द व्हावे. काल केलेली पेट्रोल दोन रुपये, डिझेल पन पन्नास पैसे व गॅसची केलेली दरवाढ रद्द करावी. चितेगाव तालुका पैठण येथे चालू असलेला अनधिकृत टोल नाका बंद करावा. बिडकीन व चितेगाव येथील बसस्टँडवरच रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा. पैठण ते हिरडपुरीचे रोड सिमेंटचे न करता डांबरीकरण करण्यात यावे. पैठण तालुक्याची कारखान्यांनी शेतकऱ्यांचे ऊसाचे बिले एकोणतीसशे रुपये टनाप्रमाणे तात्काळ शेतकऱ्यांना देण्यात यावे. पैठण तालुक्यात चार एप्रिल रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांचं झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. अशा अनेक मागण्यांचं निवेदन आठ चार दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी सकाळी तहसीलदार पैठण यांना देण्यात आले. वरील मागण्यांचं तात्काळ सरकार दरबारी पाठपुरावा करता करावा, नसता जिल्हाधिकारी कार्यालयावर पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा व आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे वतीने तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी दिला. याप्रसंगी पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, माजी तालुका अध्यक्ष गोविंद तात्या शिंदे, युवकचे तालुका अध्यक्ष विशाल वाकचौरे, कल्याण भुकेले, शहर अध्यक्ष उमेश पंडुरे, विहा मांडवाचे माजी सरपंच राजू शेख, शिवाजीराव घोडके, बबू फुलारी, किरण शिंदे, आसिफ पठाण, हबीब पठाण, मेहमूद मौलाना, कैसर पठाण आदी जण उपस्थित होते. प्रतिनिधी मौलाना रईस, बुलंद आवाज, पैठण.